हे चिकन बघा, बघूनच खावंसं वाटणारं, एकदम चटपटीत, चमचमीत आणि झणझणीत आहे. आज आपण ढाबा स्टाईल चिकन मसाला बनवतोय. चिकन वेगळं न शिजवता फक्त दोन स्टेपमध्येच तयार होईल. आणि हो, यासाठी एक खास सिक्रेट मसाला बनवणार आहोत, त्यामुळे ह्या चिकनची चव अधिकच रुचकर होते. नमस्कार, मी भाविका, cooking show मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर चला मग करूया ढाबा स्टाईल चिकन मसाला. तर चिकन मसाला बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. तर स्वच्छ धुवून घेतलेला आहे चिकनला. आता याच्यात मी लिंबूचा रस टाकत आहे. अर्धा लिंबूचा रस आहे, चमचाभर एवढा रस झालेला आहे अर्धा लिंबूचा. तर जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही तीन ते चार चमचा दहीचा वापर करू शकतात. आंबटपणामुळे चिकनला चव तर येतेच आणि ते लवकर छान मुरतं देखील. आता इथं मी दीड इंच एवढं अद्रक घेतलेलं होतं, ठेचून घेतलेलं होतं, त्याच्यातलं एक इंच एवढं अद्रकचं ठेचलेलं अद्रक मी टाकलं आहे आणि दहा बारा लसूणच्या पाकळ्या ठेचलेल्या होत्या, तिथंही मी सात सात लसूणच्या पाकळीचा ठेचा एवढा टाकलेला आहे. इथं मी मिरीचे पावडर पाव चमचा एवढं घेतलेलं आहे. मिरी पावडर टाकायचं, खूप छान चव येते चिकनला मॅरिनेशन करायचा वेळेस. दीड चमचा लाल तिखट घेतलं आहे, अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे आणि दोन चमचा एवढा धना पावडर घेतलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला तुम्ही कोणताही घेऊ शकतात, मी इथं किचन किंगचा गरम मसाला घेतलेला आहे. दोन तिखटमधली हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस टाकायचे, मीठ टाकायचं चवीनुसार. तर अर्धा चमचा एवढं मी मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस हाताने मिक्स करायचे. आपल्याला मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. जास्त वेळ असेल तर तुम्ही एक तास असंही ठेवू शकतात. आता आपण पुढची तयारी करणार आहोत, तेवढाच वेळ मी इथं मॅरिनेशनसाठी ठेवते. छान मस्त हाताने व्यवस्थित मिक्स करायचं. पूर्ण पीसला आपले हे मसाले लागायला हवेत. झाकून ठेवते. तोपर्यंत आपण एक सिक्रेट मसाला करतोय, त्याच्याने खूप छान चव येते. एक चमचा एवढं जिरं घेतलेलं आहे, एक चमचा धने घेतलेले आहेत, पाव चमचा काळी मिरी घेतलेली आहे. मिरी पावडर आपण मॅरिनेशन करताना टाकलेला आहे. चक्रीफूल आणि अर्धा इंच एवढं दालचिनी, एक मोठी वेलची, हिरवी वेलची, लवंग आणि इथं मी अद्रक लसूण हे ठेचलेलं होतं ते उरलेलं आहे, ते घेतलेलं आहे. तर सुकी जिन्नस म्हणजे जे मसाले आहेत ते आपल्याला सर्व एकत्रित करून भाजून घ्यायचं आहे. हलकासा सुगंध येईल एवढाच, खूप जास्त भाजायचं नाही आहे. याच्याने क्रंच होतो, हा मसाला क्रंची होतो, लवकर त्याचं पावडर तयार होतं, त्यामुळे त्याला भाजून घ्यायचं आणि मस्त त्याच्याने सुगंधही यायला लागतो, मसाल्याचा सुगंध इन्हॅन्स होतो. हे बघा, छान भाजलं गेलं. मसाला थंड करायचा आणि याचा पावडर करून घ्यायचा आहे. थोडं जाडसर ठेवलं तरीही चालेल.
तर हा आपला मसाला तयार झालेला आहे. तर चिकन करताना असा फ्रेश मसाला तयार केला तर त्याचा सुगंध खूप छान येतो आणि चिकन असो मटन असो चव खूप छान येते. आता आपण इथं दोन कांदे पातळ असे कापून घेतलेले आहेत. तर आपल्याला ग्रेव्हीसाठी हे कांदे लागणार आहेत, खूप जास्त करणार नाहीत आपण रस्सा. ढाब्यावर जसं भेटतं तशाच पद्धतीने करणार आहोत. एक टोमॅटोची प्युरी मी बनवून घेतलेली आहे आणि चिकन आपलं पंधरा ते वीस मिनटं झाले छान असं मॅरिनेट झालेलं आहे पाहिजे तेवढं. तर मस्त मसाला लागलेला आहे. आता फोडणी करायची आहे आपल्याला, त्यासाठी मी इथं तीन टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. चिकनमध्ये तेल थोडं जास्तच असतं. कांदे छान परतून घ्यायचे आहे गुरा गुलाबी रंग होईपर्यंत, खूप ब्राऊन होईपर्यंत नाही, फक्त गुलाबी होईपर्यंत. उरलेली जे अद्रकचा ठेचा होता तो, लसूणचा ठेचा होता तो टाकलेला आहे. तुम्ही वाटल्यास इथं अद्रक लसूणची पेस्टही टाकू शकतात. छान परतून घेतलं, गुलाबी रंग होईपर्यंत परतलेलं आहे. आता ह्या स्टेजला मी इथं खोबऱ्याचं कूट म्हणजे खोबऱ्याचं जे पावडर असतं डेसिकेटेड कोकोनट ते मी टाकलेलं आहे तीन चमचा भरून. तुम्ही वाटल्यास आपण सुकं खोबरं भाजीमध्ये वापरतो त्याचं पावडर करूनही टाकू शकतात, म्हणजे मिक्सरमधून फिरवून. तर खोबरं टाकल्यामुळे चिकनला चव खूप छान येते. खोबरं साधारण अर्धा मिनटं एवढं परतून घेतलं आहे. लगेच आपण चिकन टाकायचं आहे. आता चिकन असं मॅरिनेट करून जर बनवलं तर खूप छान चव येते. ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा. तर चिकन आपल्याला तोपर्यंत परतवायचं आहे जोपर्यंत हे पाणी नाही सोडत तोपर्यंत. साधारण सात ते आठ मिनटं मी मीडियम गॅसवर म्हणजे इंडक्शनचं टेम्परेचर मीडियम केलेलं होतं परतून घेतलं. तुम्ही बघू शकतात साईडने पाणी सुटायला लागलं आणि चिकनचा रंगही बदलले आहे. या स्टेजवर आपल्याला टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. म्हणजे चिकन छान परतून झाल्यावरच टोमॅटोची प्युरी टाकायची, म्हणजे कच्चापणा राहणार नाही चिकनसाठी. हे बघा, आता टोमॅटोची प्युरी टाकल्यामुळे अजून पाणी सुटायला लागेल. तर याला चांगलं चार ते पाच मिनटं परत परतवायचं आहे आणि मग गरम पाणी टाकायचं आहे. तर तेल बघा तुम्ही साईडने किती सुटलं आहे. आता गरम पाणी मी मोठी वाटी भरून टाकलेलं आहे. तुम्हाला यावर यात किती रस्सा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त पाणी करू शकता. तर अर्धा किलो चिकनच्या या अंदाजाने मी इथं पाणी घेतलेलं आहे. दोन जणं खातील एवढं आहे, दोनच्या जागेवर तीन जणंही खाऊ शकतील. कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपल्याला इथं गॅस इथं एकदम कमी ठेवायचा आहे. केलेला जो फ्रेश मसाला होता तो टाकायचा. आता तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर तुम्ही अर्धाच मसाला टाका, तुम्हाला जरा चमचमीत झणझणीत हवी असेल तर पूर्ण मसाला टाका आणि झाकून गॅस लो टू मीडियम ठेवायचा आणि पंधरा मिनटं याला शिजवून घ्यायचं. पंधरा मिनटात हे चिकन खूप छान शिजतं. वेगळं चिकन शिजवायची बिलकुल गरज भासत नाही. आणि बघू शकतात पंधरा मिनटानंतर रंग बघा तुम्ही, तरी बघा अगदी छान असा चमचमीत बघूनच खावंसं वाटणार आपला हा चिकन मसाला तयार झालेला आहे. आता तुम्हाला मी चिकन शिजलं की नाही तेही दाखवते. बघू शकतात छान मस्त पटकन हे पीस आपण काढू शकतो. चिकन छान शिजलेलं आहे. तर ह्या स्टेजला गॅसला बंद करायचं, मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम सर्व करायचं. चला तर मग सर्व करूया. आता हे आपलं मस्त चमचमीत झणझणीत ढाबा स्टाईल चिकन मसाला तयार आहे. रेसिपी जर तुम्हाला थोडी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत रेसिपीला शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.